नमस्कार मित्रांनो, चालक पोलीस शिपाई या पदासाठी जे ड्रायव्हिंग टेस्ट घेण्यात येते त्यामध्ये जे काही इव्हेंट असतात तेच इव्हेंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पहिला इव्हेंट आहे मित्रांनो एच आकार. एच आकार यासाठी तुम्हाला गुण दिलेले असतात ते असतात 10 गुण आणि जो वेळ दिलेला असतो तो 2 मिनिटं. यामध्ये आपल्याला 2 मिनिटांमध्ये हा इव्हेंट पूर्ण करायचा असतो आणि त्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला 2 मिनिटपेक्षा जर जास्त वेळ लागला तर तुमचे 2 गुण हे वजा होतात. आणि जर मित्रांनो गाडी चालवता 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 जर मध्ये बंद पडली तेव्हा पण आपले 2 गुण हे वजा होतात. त्यामुळे गाडी तुम्ही सावकाशपणे आणि पहिल्या गेअरवरती चालवा, जेणेकरून गाडी बंद पडणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो पहिल्या गेअरवरती गाडी बंद पडत नाही, त्यामुळे तुम्ही पहिल्या गेअरवरतीच गाडी चालवा. आणि मित्रांनो जी पांढरी रेस आहे त्यावरती जर तुमचा टायर गेला म्हणजे त्याला जर तुमची गाडी स्पर्श झाली तेव्हा पण तुमचे 2 गुण हे वजा होतात. त्यामुळे हा इव्हेंट तुम्ही काळजीपूर्वक द्या. जरी पैकीच्या पैकी मार्क नाही आले तरी चालेल, पण 7 ते 8 मार्क ह्या इव्हेंटला तुम्ही घ्या. इव्हेंट सोपा असतो, फर्स्ट आणि रिव्हर्स गिअरचाच वापर करायचा असतो, त्यामुळे हा इव्हेंट तुम्ही काळजीपूर्वक. पुढचा इव्हेंट आहे मित्रांनो समांतर पार्किंग. यासाठी तुम्हाला वेळ दिलेला असतो 2 मिनिटे आणि गुण असतात यासाठी 5 गुण असतात. आणि मित्रांनो तुम्हाला 2 मिनिटपेक्षा जर जास्त वेळ लागला तर तुमचे 2 गुण हे वजा होतात, त्यामुळे हा इव्हेंट काळजीपूर्वक द्या. सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला फर्स्ट गिअर टाकून गाडी पुढे न्यायची असते, पुढं पांढरी रेस दिलेली असते तिथं नेऊन आपल्याला गाडी थांबवायची असते. आणि रिव्हर्स गिअर टाकून आपल्याला आपल्या डाव्या साईडला जो एक बॉक्स असतो तुम्ही या चित्रामध्ये बघू शकता, जो पी आकार दिलेला आहे तिथं आपल्याला रिव्हर्स आणायची आहे गाडी आणि त्या बॉक्समध्ये आपल्याला पार्क करायचे आहे. त्यामुळे काळजीपूर्वक आणि वेळेची मर्यादा ठेवून तुम्ही तिथं त्या बॉक्समध्ये गाडी पार्क करा. आणि मित्रांनो जर तुमची गाडी बंद पडली तर तुमचा 1 गुण हा वजा होतो, त्यामुळे हा इव्हेंट पण तुम्ही काळजीपूर्वक द्या. त्यानंतरचा इव्हेंट आहे मित्रांनो, पुढचा इव्हेंट आहे तो एट आकार. एट आकार हा इव्हेंट सर्वात सोपा असतो मित्रांनो. आपल्याला फक्त यामध्ये गाडी पुढच्या दिशेनेच फक्त चालवायची असते, पुढच्या दिशेने. यासाठी तुम्हाला वेळ दिलेला असतो 1 मिनिट 15 सेकंद आणि गुण असतात 5. इव्हेंट सोपा असतो, त्यामुळे याला पैकीच्या पैकी मार्क पडतात. आणि मित्रांनो जर तुम्हाला यापेक्षा जास्त 2 मिनिट 1 मिनिट 15 सेकंदपेक्षा जास्त वेळ लागला तर तुम्हाला तुमचे 2 गुण हे वजा होतात. आणि जर गाडी पुढे टच झाली तेव्हा पण तुमचे मार्क वजा होतात, त्यामुळे काळजी घ्या. आणि एच आकारसाठी मित्रांनो ही सुमो गाडी असते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एच आकारसाठी आपल्याला सुमो गाडी दिलेली असते, त्यामुळे तुम्ही गाडी सावकाशपणे फर्स्ट गिअरवरती चालवा. नंतरचा इव्हेंट आहे मित्रांनो सी आकार. सी आकारसाठी मित्रांनो आपल्याला गुण दिलेले असतात ते 10 गुण असतात आणि वेळेची जी मर्यादा असते ती 2 मिनिट. त्यामुळे ह्या इव्हेंटमध्ये आपल्याला वेळेची मर्यादा ठेवून आपल्याला हा इव्हेंट पूर्ण करायचा असतो. जर तुम्हाला 2 मिनिटपेक्षा जर जास्त वेळ लागला तर तुमचे 2 गुण हे वजा होतात. आणि जर मित्रांनो तुमची गाडी जर ह्या पांढऱ्या रेषेला टच झाली तेव्हा पण तुमचे 2 गुण वजा होतात. आणि जर गाडी बंद पडली तेव्हा पण तुमचे 2 गुण हे वजा होतात. आणि हा मित्रांनो इव्हेंट देतेवेळी तुम्ही शक्यतो गाडी डाव्या साईडलाच जास्त दाबून रिव्हर्स घ्या, म्हणजे आपल्याला डाव्या साईडला आरशात दिसेल तुम्हाला पांढरे रेष आणि आपल्या गाडीचा टायर दिसेल. होईल तेवढे तुम्ही डाव्या बाजूला गाडी दाबून चालवा, जेणेकरून आपल्याला उजव्या बाजूला ही गाडी बाहेर जाणार नाही. उजव्या बाजूला आपल्याला शक्यतो ती पांढरी रेष दिसत नाही, आपण जरी खिडकीतून बघितलं तरी आपल्याला अंदाज येत नाही. जर सराव असेल तर हा इव्हेंट तुम्ही या इव्हेंटला तुम्ही 10च्या 10 पैकीच्या पैकी मार्क तुम्ही घेता. पुढचा इव्हेंट आहे मित्रांनो चढावरती वाहन चालवणे. यासाठी आपल्याला 2 गाड्या चालवायच्या असतात, एक असते बुलेरो आणि दुसरी व्हिडिओमध्ये बघू शकता ही मोठी गाडी चालवायची असते. तुम्हाला दोनपैकी कोणती पण आधी चालवायला देतील, त्यामुळे हा इव्हेंट तुम्ही काळजीपूर्वक द्या. आणि हा इव्हेंट मित्रांनो एकदम सोपा असतो, तुम्हाला फक्त क्लच आणि एक्सिलेटरचं जमलं पाहिजे. जर तुम्ही सराव केला असेल क्लच आणि एक्सिलेटरचा, हाफ क्लचवरती गाडी कशी चढवायची, तर तुम्हाला इथे 20 पैकी 20 मार्क मिळतील आणि तुम्ही इथंच पास होऊन जाणार. मित्रांनो तुम्हाला इथं ह्या इव्हेंटला 2 मिनिट 30 सेकंद इतका वेळ दिला जातो. आणि जर मित्रांनो तुम्हाला 2 मिनिट 30 सेकंदपेक्षा जर जास्त वेळ लागला तर तुमचे 2 मार्क हे वजा होतात. आणि जर मित्रांनो गाडी जर तुमची बंद पडली तेव्हा पण मित्रांनो मार्क तुमचे वजा होतात. हे मित्रांनो तुम्हाला टायमिंग तुमचा केव्हा स्टार्ट होतो, ज्यावेळेस आपण गाडी खालून चढ्यावरती चढवतो आणि पुढे येऊन थांबवतो, आपल्याला पांढरी 3 रेषा असतात, एक पांढरी असते, एक पिवळी आणि एक लाल असते. आपल्याला पांढऱ्या रेषेच्या पुढे मागचा टायर यायला पाहिजे, तिथे येऊन आपण गाडी थांबवायची. जास्त पुढे आली तरी चालेल, थोडीशी मग नंतर रिवर्स घेता येते, पण एकदमच तुम्ही मागे नका थांबू, थोडी पुढे आणा, नंतर थोडीशी रिवर्स गेली तरी काही हरकत नसते. पण मित्रांनो ज्यावेळेस आपला टायमिंग सुरू होतो, तुम्ही आले, गाडी थांबवली पांढऱ्या रेषेच्या पुढे, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो क्लचचा आणि एक्सिलेटरचा, क्लचचा आणि ब्रेक आणि एक्सिलेटरचा वापर करून आपल्याला तिथं गाडी थांबवायची असते मित्रांनो. नंतर मित्रांनो ते आपल्याला शिटी वाजवतात, अधिकारी शिटी वाजवतात, तिथं नंतर आपल्याला गाडी पुढे चढवायची असते. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला 3 रेषेला कोणत्याच रेषेला गाडी टच न होता चढवायची असते. जर मित्रांनो तुमची जर गाडी जर पिवळी रेषेला टच झाली तर मित्रांनो तुमचे 6 गुण वजा होतात, डायरेक्ट 6 गुण पिवळ्या रेषेला टच झाले. पांढऱ्या रेषेला झाले तर मित्रांनो 3 गुण, आणि जर लाल रेषेला टच झाले तर तुम्हाला मित्रांनो तिथं 0 मार्क मिळतात. त्यामुळे हा इव्हेंट तुम्ही काळजीपूर्वक द्या. तुम्हाला हे इव्हेंटला 3 मार्क कट झाले तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही पैकीच्या पैकी घ्या. जर ड्रायव्हिंग टेस्ट तुमची झाली नसेल तर थोडासा चढ्याचा जास्त तुम्ही सराव करा, कारण की इथं जर तुम्हाला 10पैकी 10 म्हणजे दोन्ही इव्हेंटचे जर 20 मार्क मिळाले तर तुम्ही इथंच मित्रांनो तुम्ही पास होऊन जाता. त्यामुळे हा इव्हेंट तुम्ही काळजीपूर्वक द्या. आणि मित्रांनो, कोणता पण इव्हेंट देते वेळी तुम्ही घाबरून जाऊ नका, एकदम रिलॅक्सपणे गाडी चालवा. जरी जास्त प्रॅक्टिस झाली नसेल तरी पण तुम्ही गाडी रिलॅक्सपणे चालवा. आणि आपल्या शेजारी कर्मचारी, एक कर्मचारी त्यांचा असतो, त्याला तुम्ही व्यवस्थित विचारून घ्या. जे तुम्हाला काय जमत नाही त्यांना तुम्ही विचारून घ्या, तुम्हाला ते जे होईल तेवढे तुम्हाला ते मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे त्यांना हवी तेवढी त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊन तुम्ही प्रत्येक इव्हेंट चांगला द्या. आणि हो मित्रांनो, तुमची जी ड्रायव्हिंग टेस्ट आणि जो लेखी पेपर होणार आहे त्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्रायबर नक्की करा. कारण असं मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात आपण वेळोवेळी जी काही माहिती असते ती आपल्या चॅनलवरती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.